Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी गोड डिश जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट डिश आहे. एकदम पारंपरिक शिरा घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि स्वाद लाजवाब आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यावर एक वाटी रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा.
रवा असा खरबूस भाजून घ्यायचा आणि त्यावर काही ड्रायफ्रुट्स टाकायचे.
जे काही तुमच्याजवळ असतील ते ड्रायफ्रूट्स टाकू शकता.
काजू, बदाम, बेदाणे,
पिस्ता आणि चारोळी हे सर्व आपण रव्याबरोबरच भाजून घेणार आहोत.
पिस्ता आणि चारोळी. मग शिरा खायला खूपच छान लागतो. मध्ये मध्ये आता याच्यामध्ये साखर टाकायची
एक वाटी साखर,
एक आणि एक दोन वाट्या
दोन वाट्या पाणी, असे दोन वाट्या पाणी.
पाणी टाकायचं.
तुम्हाला हवं असलं तर तुम्ही एक वाटी दूध एक वाटी पाणी असंही करू शकता किंवा दोन वाट्या पाणी किंवा दोन वाट्या दूध असंही करू शकता. गोडाचा पदार्थ म्हटला की त्याच्यात चिमूटभर हे मीठ आलंच. असं हे चिमूटभर मीठ टाकायचं. मिठाने गोडाची चव अप्रतिम होते.
चव वाढते,
आता ह्याला झाकण लावून दोन मिनिटं शिजवून घेऊया. आता असं आपण झाकण उघडून बघायचं आणि व्यवस्थित असं त्याला पूर्ण असं हलवून घ्यायचं. शिऱ्याला जेवढी चांगली वाफ लागेल तेवढा मऊसूद असा शिरा
बनतो.
असा अधूनमधून आपण शिरा हलवून घ्यायचा. हे बघा किती छान असा शिरा झालेला आहे. ह्याला चांगला व्यवस्थित मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. आता आपण ह्याला मी ह्याची प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते. आता आपला हा शिरा झालेला आहे.
आता मम्मी ह्याची प्लेटिंग करून घेत आहे.
मम्मीजवळ असा एक साचा होता, त्याच्यामध्ये मम्मीने शिरा भरलेला आहे आणि आता ह्याची प्लेटिंग करून घेत आहे मम्मी. बघा, अशा प्रकारे मम्मीची प्लेटिंग झालेली आहे. अशा प्रकारे आपला शिरा पण झालेला आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.